I finished my yoga class आणि हेअर बघा किती व्हाईट झाले. आता ना असं फरक नाही पडत असं वाटतं, नाही तर पहिले मी करायची लगेच व्हाईट झालं झालं, पण आता ठीक आहे, पण करेल आता जास्त शो होत आहे. योगा क्लासमध्ये आमच्या बऱ्याच लेडीज आहे, 20पेक्षा जास्त असतील. तर एक चेताली म्हणून आहे, मुंबईच्या आहेत. तर आत्ता त्यांच्याशी बोलले आणि मेन म्हणजे मराठी आहे तर छान वाटतं ना आपल्याला, आपले मराठी लोक कुठे भेटले की. आणि मला जसं पहिल्याच दिवशी छान वाटलं आणि मग मी प्रशांतजींना पण जॉईन करवला, तर सेम त्यांनी पण त्यांच्या मिस्टरांना जॉईन करवलं. तर आता त्यांचे मिस्टर पण होते, मग ते मला असं गाव वगैरे सांगत होते ना, मी म्हटलं मी सिन्नरची आहे, तर ते बोलले शिर्डी. तर म्हटलं शिर्डी सिन्नरपासून 60 किलोमीटर आहे. मग ते बोलले किती तास लागतील. मग मी त्यांना तेच सांगितलं की आत्ता आम्ही शिर्डीवरून आलो म्हटलं. आणि हो, एक दोन ताईंनी मला विचारलं पण की किती वेळ लागला, तर फ्लाईटने तर 55 minutes, Shirdi to Hyderabad flight फक्त 55 मिनिट लागतात. आणि सिन्नरवरून आम्हाला शिर्डीला जायला 1 तास लागला. परंतु कसं मला सिनियर सिटीजनला घेऊन यायचं होतं, तर आमची 4:30ची फ्लाईट होती, म्हणजे आम्ही 3:30ला पोहोचलो असतो एअरपोर्टला तरी चाललं असतं, आणि घरून 2:30ला निघालो असतो तरी चाललं असतं. परंतु जसं की मी म्हटलं मला सिनियर सिटीजनला बरोबर घेऊन जायचं होतं, म्हणून मी एकलाच निघाली. आणि बरं झालं, जे पण गाडी चालवत होते खूप स्लो चालवत होते आणि त्याच्यामुळे अशी धावपळ नको व्हायला बा. तर आणि मग त्यांना सांगितलं की बाय रोड तुम्हाला 9-10 तास लागतील म्हटलं. प्रतीक आणि मी 8 तासात हैदराबादवरून सिन्नरला पोहोचलो तिथून. तर त्यांना तेच सांगितलं की तुम्हाला जर शिर्डीला जायचं असेल तर 9-10 तास. मग त्यांना सांगितलं माझा मुलगा अशी अशी गाडी चालवतो, ते म्हणे नाही मग आम्हाला 12-14 तास लागतील. म्हटलं हो, स्लो गेलेलं केव्हाही बेटर. तर चला, आली आहे मी विजेताजवळ, घ्यायचं काहीच नाही पण आली म्हटलं काहीतरी घेऊन जाऊ आईवडिलांसाठी, जबरदस्ती खाऊ घालावं लागतं त्यांना आग्रह करून करून. आणि हिला मी त्या दिवशी <laughs> व्हिडिओमध्ये घेतलं होतं, ते बिचारी बोलते तर मग म्हटलं चला परत घेऊ. तर मी विशेष तर काही घेतलं नाही. आईला योगर्ट नेलं होतं मी, तर आईने खूप आवडीने खाल्लं, आईला आवडलं म्हणून मग मी प्रत्येक आता आईसाठी मँगोचं योगर्ट घेतलं आणि लेमन वगैरे घेतले. विजेता सुपर मार्केटमध्ये पण एक लेडीज मराठी भेटल्या. आता मी तर काय तिथे मराठी बोलत नव्हते, पण त्यांनी मला बाहेर फोनवर बोलताना ऐकलं. मग त्यांनी मला विचारलं तुम्ही कुठल्या टॉवरच्या, तर म्हटलं चला. आणि मला कळलं त्यांच्याकडनं की इथे जे जे मराठी त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. मग त्यांनी माझा नंबर घेतला, त्यांना म्हटलं मला पण ॲड करा ना मग आपल्या मराठीच्या ग्रुपमध्ये. तर मग आता त्या मला ॲड करतील त्या ग्रुपमध्ये. तर चला, I hope की माझ्या लवकरच मराठी मैत्रिणींचा ग्रुप बनेल इथे. म्हैसूर पाक घेतला. अशी दादांची सेवा करते, दादांना चहा करून देते.
आई मला सांगते की तू तुझ्या व्हिडिओचं काम कर, मी करते त्यांना चहा. माझ्या वडिलांना बऱ्याच वर्षापासून डायबिटीज आहे, प्लस ते हार्ट पेशंट पण आहे. त्यांना हार्ट अटॅक येऊन गेलेले दोन, त्यांची एन्जिओप्लास्टी देखील झालेली आहे. तरीसुद्धा ते स्वतः चालतात वगैरे, का की त्यांची will power strong आहेत. आणि खूप मैत्रिणींनी, ताईंनी सांगितलं होतं की चालवू नको, दादांना दम लागतो, परंतु चालणं त्यांच्या स्वतःच्या शरीरासाठी चांगलं आहे. त्यांना हलकं वाटतं व्यायाम केल्यानंतर. आणि आता तर हे खूप छान झालं की ते मस्तपैकी चालतात. गावाकडे कसं गल्लीमध्ये माती पडलेली असते, खडे असतात, मग ते पायाला टोचतात, मग कधी त्यांच्या बोटाला छोटीशी अशी जखम होऊन जाते. त्याच्यामुळे मग इथे त्यांना खूप भारी वाटतं की काय बाई म्हणता पायाला खडा टोचत नाही, माती टोचत नाही. कारण म्हणतात ना डायबिटीज असलेल्या लोकांचे जखम लवकर भरून नाही निघत, परंतु माझे वडील त्या बाबतीतसुद्धा लकी आहेत की त्यांच्या जखम लगेच भरून निघतात. त्यांना मी इथे दाराच्या वर लावलेला कॅमेरा दाखवला आणि त्या अपोजिट साईडला जी चेअर ठेवली त्या लोकांचं कधीच ऑनलाईन प्रोडक्ट आलेले, एक नाही तर 10-15 प्रोडक्ट येऊन दाराबाहेर पडले आणि ते लोक नाही आहे घरी. तर मी वडिलांना तेच सांगते की इथून काहीच चोरी जात नाही. मी जेव्हा सिन्नरला जाते, सांगायला नाही पाहिजे ॲक्च्युली, पण प्रशांतजी घरसुद्धा लॉक करून जात नाही कामावर जाताना, आणि वरून मला म्हणता कोण काय नेणार आहे. म्हणजे ते मुद्दाम करता असं नाही, त्यांच्या लक्षात राहत नाही, ते बऱ्याचदा विसरून जाता, ओढून घेता दरवाजा फक्त. दादा गेले वॉक करायला, आता त्यांना आयडिया येऊन गेली, एक खुर्ची इकडे ठेवायची, एक समोर ठेवायची आणि मग ते म्हणता माझं मी चालेल. आम्ही दोघी तसं इथंच बसलोय, आई आणि मी, आम्ही लक्ष ठेवतो आणि ते व्यवस्थित छान त्यांचा वॉक करता मस्तपैकी. हे बघा आम्ही इथेच बसलोय, आई पण इथेच बसली आहे आणि इथे दादांचं वॉक चालू आहे. ते बघा बसले ते तिकडे जाऊन, एक चक्कर झाला, आता तिथे बसतील. आणि हो, एका ताईंनी कमेंट केलं आहे की आईला पण मंदिरात घेऊन जावं, आईला मंदिरात यायला मी का सांगत नाही, कारण की संध्याकाळच्या वेळेस ना खूप बाहेर थंड हवा सुटलेली असते आणि आईला खूप थंडी वाजते. तरीसुद्धा ज्यावेळेस आत्ता मी हा व्हिडिओ एडिट करते तर आज एकादशी आहे, तर आई मला बोलली आहे की मी पण येईल बा तुझ्याबरोबर मंदिरात. तर मी आज सकाळीच गाईंना पोळ्या घालून आली, परंतु आम्ही दर्शनाला जाणार आहोत. आणि हो, एक दोन ताईंचं म्हणणं असं की त्यांना मला भेटण्याची इच्छा आहे, तर नक्कीच मलासुद्धा तुम्हाला भेटायला आवडेल. मी माझा मेल ID देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही मला मेल करा तुमचा नंबर, आपण फोनवर बोलू आणि नक्कीच. आणि हो, मी मंदिरातनं प्रसाद आणला होता. एका ताईंनी लिहिलं की नॉनव्हेज खाल्ल्यानंतर प्रसाद खाऊ नये, पुष्पाताईंनी. तर आई नॉनव्हेज खातच नाही माझी, आणि मी आईसाठी म्हणजे दोन प्रसाद घेऊन आले, परंतु आईसाठी आणि माझ्यासाठी घेऊन आले ते. हो, मी नॉनव्हेज खाते आणि आई मात्र नॉनव्हेज खात नाही, आणि नॉनव्हेज खाल्ल्यानंतर प्रसाद खाऊ नये हे सांगितल्याबद्दल धन्यवाद तुमचे. आणि एक ताई सिकंदराबादला राहता, एक लास्ट वीकमध्ये येणार आहे. हां, जसं मी म्हटलं तुम्हाला मला भेटायचं आहे, मेल IDला मेल करा.
त्यानंतर प्रशांतजींना मी डुगूजी लाडाने म्हणत असते. आणि हो, त्यांची हाईट वाढणार नाही मिस्टर अतुलजी, I know, पण असंच मला त्यांची थट्टा करायला आवडते म्हणून मी त्यांना म्हणत असते. आणि डुग्गूजी मी प्रशांतजींना लाडाने म्हणते. माझा भाचा आहे, त्याला त्याचं पेटनेम डुग्गू आहे, तर मी प्रशांतजींनाही लाडानेच डुग्गू म्हणत असते. आणि एका ताईंनी म्हटलं आहे की त्यांचं वजन कमी होत नाही आहे, फेसवर चिकन पॉक्सचे डाग आहेत, तर काही उपाय सांगा. मी त्यांना असंच सांगेल, जास्त डाग असेल तर डॉक्टरांना दाखवा. वेट कमी होण्यासाठी तुम्हाला डाएट व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे. प्रोटीन इंटेक करा आणि त्याचबरोबर थोडाफार व्यायाम करा, म्हणजे तुमचं वजन कमी होण्यास मदत होईल. आणि हो, माझ्या वडिलांना ना पहिल्यापासून खूप गरम होतं, तर ते त्यांच्या घरीसुद्धा ते शर्ट घालतच नाही, कारण त्यांना खूप अनकम्फर्टेबल होतं. आणि जे पण शर्ट ते घालतात, काय म्हणतात त्याला, बंडी ना, बंडी बंडी जे की एकदम ट्रान्सपरंट कपडा, एकदम पातळ, ते पण त्यांना खूप आग्रह करून घालावा लागतो त्यांना पहिल्यापासूनच. म्हणजे जसे आता ते जागेवर आहे, जागेवर म्हणजे बाहेर कुठं विशेष फिरायला जात नाही, नाही का, तर मग ते शर्ट ठेवतच नाही.
लहानपणी देवी निघाला होत्या, त्याच्यामुळे त्यांना जास्त गरम होतं.
हो का, लहानपणी देवी निघाल्या होत्या आई सांगते, त्याच्यामुळे त्यांना जास्त गरम होतं.
ते सांगतात, मी बघितलं, सांगता
तर त्याच्यामुळे त्यांनी शर्ट घातलेलं असताना त्यांना अनकम्फर्टेबल वाटतं, त्याच्यामुळे ते घालत नाही शर्ट विशेष करून. आणि एक ताई बोलल्या की प्रशांतजींना, प्रशांतजींना नाही, बाबांसाठी हर्ब राईस बनवू. तर माझ्या वडिलांना मोकळा भात जर खाल्ला तर त्यांना ठसका लागतो. हर्ब राईसचा बासमती राईसचाच बनवायला पाहिजे असं काही नाही, नॉर्मल राईसचाही आपण हर्ब राईस बनवू शकतो, पण ते ठसका लागायची एक त्यांना भीती असते, म्हणून ते पातळ भाजी टाकून खातात. आईदादांचं जेवण झालं. केस माझे असेच दिसतील सध्या, म्हणजे असं नाही की मला खूप काम आहे, पण मग गप्पा मारण्यात याच्यात येतात मी असे गोल गोल गुंडाळून घेते, आपला काय म्हणता बुचडा जुडा, आणि <laughs> अशीच राहते. ठीक आहे ना. तर मग आता गाईला खाली पोळ्या घालून येते आणि मग गाईला पोळ्या घालायच्या निमित्ताने गेल्यानंतर एक राऊंडही मारून येईल आणि काकड्या आणायच्या आहे. प्रशांतजींना गवारच्या शेंगा केल्या आहे, सिन्नरवरून आणलेले, कोरडी गवारच्या शेंगांची भाजी केली आहे. मग त्याच्याबरोबर त्यांना द्यायला काकडी पण आणायची आहे. तर गाईंना पोळ्या घालून येते आणि खालून काकड्या पण घेऊन येते. नेहमीच म्हणजे खूप प्राऊडली हे मंदिर, इथे ज्या गाय आहे ते सगळं मी तुमच्याशी शेअर करत असते की खूप छान आहे बुवा. आणि बऱ्याचदा मी या मंदिरातला प्रसाद देखील तुम्हाला दाखवलेला आहे. आता काय झालं, काल जेव्हा मी गायींना पोळ्या घ्यायला आली ना, मी त्यांच्याकडे डबल प्रसाद मागितला, जो आंबट भात असतो ना. माझ्या डोक्यात काय की आई दादांना देऊ बा, तर जो प्रसाद द्यायला होता. आता इथे ना हे जे गुरुजी आहेत ते बरेच 5-6 जणांची टीम आहे. इवन त्यांना राहण्यासाठी ही जी माझ्या मागे बिल्डिंग आहे ना, हा ही व्हाईट कलरची बिल्डिंग खास त्यांना राहण्यासाठीच आहे. आता हे कृष्ण भगवान यांचं मंदिर आहे. हैदराबादचे लोक कृष्ण भगवान यांना खूप मानता, गोविंदा गोविंदा म्हणतात इकडे. तर पूर्ण गुरुजींची टीम आहे, प्लस त्यांच्याकडे लहान मुलं पण आहे विद्या शिकण्यासाठी. तर मी जेव्हा त्या गुरुजींकडे, छोटा मुलगा होता, त्याच्याकडे जेव्हा प्रसाद मागितला ना, त्याने माझ्याकडे अशा नजरेने बघितलं की मी काय मागितलं बुवा. तरी पण मग मी त्याला सांगितलं की मला माझ्या आईवडील आलेले आहे आणि त्यांच्यासाठी प्रसाद घेऊन जायचा आहे. तर तो ना असं डोकून डोकून बघत होता, खरंच कुणी आहे का बुवा माझ्याबरोबर बाहेर इथे. मग मला ते चुकीचं वाटलं कुठेतरी आणि तो काल एकटाच होता. मग आज दुसरे गुरुजी होते त्याच्याबरोबर, अजून दोघं तिघं. मग मी त्यांना ते सांगितलं की मी काल बुवा याच्याकडे डबल प्रसाद मागितला, तर म्हटलं हा माझ्याकडे असं बघत होता की मी काय मागितलं बुवा, आणि हा डोकून डोकून पण बघत होता, म्हटलं कन्फर्म करत होता की खरंच माझे बरोबर कुणी आहे का. तर प्रसादच मागितला होता ना म्हटलं मी, पण आता शेवटी तो त्यांच्यातलाच आहे. तर ते बोलले की तुम्ही आधी मागितलं तेव्हा त्याला काय माहिती, तुम्ही आधी ते सांगायला पाहिजे होतं, मग बोलायला पाहिजे होतं, मंदिराचे असे नियम आहे, मंदिराचे तसे नियम आहे. नाईलाजच तो मला त्यांना मला माहीत नाही आता ते काय त्यांना एक तर हिंदीतच भैये लोक आहे कुठले माहीत नाही मला, गुरुजी ब्राह्मण गुरुजी पण भैया गुरुजी असे. तर आता त्यांना कितपत माझी हिंदी समजली माहीत नाही, पण मी त्यांना हिंदीत तेच सांगितलं की तुम्हाला ग्रंथांमध्ये देवांपेक्षा उच्च स्थान आहे, तुम्ही त्यानुसार वागा बुवा विचार करताना असं. तर असं देवाच्या दारामध्ये जेव्हा असं घडतं ना तेव्हा माणूस खूप डिस्टर्ब होऊन जातं. ॲक्च्युली माझी तर मध्ये मला तर अशी इच्छा होती की मला या सगळ्या बुवा जो प्रसाद बनतो तो सगळ्या लोकांना साठी बनवायचा. तर मी इन्क्वायरी पण केली होती इथे की काय करावं लागेल, मला काय पूर्वी माहीत नव्हतं की इथे पैसे द्यायचे आपण आणि मग तो बनतो. तर त्याच्यासाठी मी तपाससुद्धा केला होता की मधून मधून आपणही देत जाऊ बा, नाही का. अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान मानलं जातं आणि प्रसाद रूपाने दिल्यानंतर तर ते अजूनच चांगलं. तर असे पण वाईट अनुभव आपल्याला मंदिराच्या ठिकाणी सुद्धा येतात, ही खूप दुर्भाग्याची गोष्ट आहे. चला माझ्या गायींना पोळ्या खाऊ घालून झाल्या, आता मी निघते इथून. प्रशांतजींच्या सहवासात राहून राहून मलाही थोडं डोकं लावायची सवय लागून गेली असंच म्हणावं लागेल. मंदिरामध्ये गुरुजींशी लावलं, पण मी असं नाही की अयोग्य गोष्टींसाठी डोकं लावते, जिथे मला चुकीचं दिसतं तिथे. आता मी काकडी घेतली, काकडी मी कॅरी बॅगमध्ये ठेवली, तिथे रेट लावलेला होता 45 रुपीज kg आणि तिने माझ्याकडून घेतले 48 रुपीज 90. मग मी तिला विचारलं का गं बाई तिथे तर असं भाव लिहिला आहे. फोन आला, प्रशांतजी आले बहुतेक, करीनाचा व्हिडिओ कॉल होता. तर तिने माझ्याकडून 48 रुपये 90 पैसे घेतले 1 किलो काकडीचे. मग मी तिला विचारलं का गं बाई तिथे तर 45च रुपये लिहिले आहे इंग्लिशमध्ये, ऑफकोर्स माझं इंग्लिश काही एवढं खास नाही पण जसंही आहे. तर तिचं म्हणणं तो रेट पहिला आहे आणि ते चेंज करण्यात नाही आलं आहे अमाऊंट. म्हटलं ठीक आहे चल.
पण हो, मी 3 रुपयासाठी तिला क्वेश्चन केले, कारण 3 रुपये फुकट नाही आहेत, नाही का? आपण असं कोणाला म्हटलो मला 3 रुपये द्या, तर कोणी देणार नाही. खूप लोक आम्हाला ग्रेट म्हणतात, परंतु मी असंच म्हणेल, आमचा यात काहीच ग्रेटनेस नाही. हो, आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला ही संधी मिळाली त्यांची सेवा करायची. आणि माझ्या आईचं जर म्हणाल, माझी आई एकदम वनवासी आपण ज्याला म्हणतात ना तशी आहे. कारण की माझी आई 2 वर्षाची असताना आजोबा आणि आजी वेगवेगळे झाले. जे पण असेल पर्सनल रिझन त्यांचं, तसं आजोबा घेऊन आले होते आईला. तर आईला सख्खी आई, बहीण, भाऊ कुणाचंच प्रेम तिला माहिती नाही. हो, आजोबा खूप प्रेम करायचे मुलीवर आणि आमचे आजोबासुद्धा आम्हाला खूप आवडायचे, म्हणजे आईवडिलांपेक्षा जास्त आवडायचे असं म्हटलं तरी चालेल. परंतु दुर्दैवाने ते देखील आम्हाला सोडून खूप वर्ष झाले. आता ते 2003मध्ये त्यांना देवाज्ञा झाली होती. तर आई बिचारी खूप असं आपण म्हणतो ना वनवाशी, तसंच काही माझ्या आईचं आयुष्य गेलेलं आहे. परमेश्वर कृपेने आहेत तिला चुलत भाऊ बहिणी, त्यांच्याशी तिचे छान रिलेशन आहे. ते पण आईला धरतात, आई पण त्यांना मनापासून धरते, मानतो आपण म्हणताना. ते कुठलाही काही दिवाळी असो, रक्षाबंधन असो, त्या सणांना ते आईला विसरत नाही, आईला बोलवतात मानपानाने, आई देखील जाते. तर आज मी आईच्या केसांना तेल लावते. आईचे केस खूप पातळ आणि छोटे आहे आणि टेन्शनमुळे अजूनच गळत आहे. मी नेहमीच सांगते की आमच्या सगळ्यांचे केस आईवर गेलेले, आमचे कुणाचे 6 बहिणींमध्ये कुणाचेच केस असे लांब लांब दाट नाही आहे, कारण आईचेच खूप छोटे आणि पातळ आहे, त्याच्यामुळे आमचे पण तसंच आहे. तर आई म्हणे डोक्यात केस तरी किती के तेल लावायला, पण म्हटलं तरी पण थोडंसं तेल लावून देते. तर इथे मी आईच्या केसांना छान असं तेल लावून बराच वेळ मसाज केली आणि आम्ही TV बघता बघता आमचं हे सगळं चाललं होतं. दादा आराम करतात, बाहेर चक्कर मारले की मग ते आराम करतात. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, माझ्या आईवडील माझ्याकडे आल्यापासून तुम्ही सगळेजणं व्हिडिओ बघतात आणि खूप छान छान असे कमेंट करतात. तर ते कमेंट वाचून खरोखर मी बऱ्याचदा इमोशनल देखील होते. रिप्लाय मी करत नाही, पण तुमच्या सगळ्यांचे कमेंट वाचते आणि मला खूप छान वाटतं की एवढे छान छान आपले व्ह्युअर्स आहे, ज्यांना आपले आईवडील आवडतात, ज्यांना आपले व्हिडिओ आवडतात. तर मी पुन्हा एकदा हेच म्हणेल की मी ग्रेट नाही तर भाग्यवान आहे की मला आईवडिलांची सेवा करायची थोडी का होईना संधी मिळाली आणि तिचा मी पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक गोष्ट शूट करून शेअर नाही करत, जेव्हा कधी लक्षात आलं थोडंफार तेव्हा मी थोडंफार शूट घेऊन तुमच्याशी शेअर करते, बाकी दुसरं काही नाही, कारण की तुम्हालाही बघायला आवडतं आणि जसं मी म्हटलं तुम्ही छान छान कमेंटही करता. तर आजचा देखील व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असणार आहे.